नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आले अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता एक डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची माहिती, ज्या माहितीच्या अनुसार आता एक डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण असं काय घडलंय की ज्यामुळे आता एक डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. या बदलामागची कारणे कोणती आहेत व या बदलामुळे अखेर एक डिसेंबर नंतर जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो नक्की वाढणार आहे की मग घटणार आहे? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला करा या ठिकाणी एकदा लाईक आणि जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर आपण सर्वांनी या ठिकाणी व्हिडिओला करायला पाहिजे शेअर. आणि जर आत्तापर्यंत आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांनी जर चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता एक डिसेंबर नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलताना दिसणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव.
पण असं काय घडले की ज्याच्यामुळे आता एक डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना प्रचंड बदलताना दिसणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग हे समजून घेऊयात की हा बदल का होणार आणि या बदलामध्ये अखेर एक डिसेंबर नंतर सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार. जर आपण सर्वांनी बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो अत्यंत तेजीत आहे. जर इथून तीन आठवड्यापूर्वी आपण बघितलं तर अमेरिकेमध्ये सीबॉटवरती जो सोयाबीनचा दर होता तो दर होता मित्रांनो दहा डॉलर प्रति बुशेल्स एवढा. पण आपण जर बघितलं तर मागच्या दोन दिवसापूर्वीच याने साडे अकरा डॉलर प्रति बुशेल्सचा जो उच्चांक आहे तो गाठलाय. आता अमेरिकेमध्ये सोयाबीनच्या बाजारभावात एवढी तेजी का आली? तर यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिकेनं चीनसोबत सोयाबीन बाबतीत ऐतिहासिक महाकरार केलाय आणि दुसरीकडे बांगलादेशसोबत करार झालाय व इतर बऱ्याचशा देशांसोबत करार झालाय जो आत्तापर्यंत त्याचा खुलासा झाला नाही. यामुळं आंतरराष्ट्रीय सोयाबीन भावात तेजी आहे आणि जे काही करार झाले त्यांची आता या ठिकाणी डिलिव्हरी ही एक डिसेंबर नंतर सुरू होईल, ज्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात तेजी कायम राहील. आणि ही जी तेजी ती सोयाबीनच्या भावाला एक डिसेंबर नंतर सुरुवातीला बारा डॉलर, त्यानंतर साडेबारा डॉलर आणि तेरा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत जाताना सुद्धा आपण पाहू शकतो. या आंतरराष्ट्रीय बाजारातील सुधारणेमुळे देशातील सोयाबीनचे भाव सुधारणार. शिवाय यंदाच्या वर्षी देशात सोयाबीनच्या उत्पादनातील घट, सरकारची एक डिसेंबरनंतर प्रचंड प्रमाणात सुरू होणारी हमी भावावर खरेदी, व्यापारी आणि ऑइल मिल यांच्यामधलं कॉम्पिटिशन, या सर्वांमुळे एक डिसेंबर नंतर देशात प्रचंड बदलणार आहे सोयाबीनचा भाव. आणि या बदलामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा जर सुरुवातीला चार हजार सातशे पन्नास आणि डिसेंबरच्या अखेरपर्यंत जर पाच हजाराच्या आसपास पोहोचताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीत सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना हा प्रश्न पडलाय की सोयाबीनची विक्री कधी करावी? तर लक्षात घ्या, यंदाच्या वर्षी सोयाबीनचा भाव हा सहा हजार पार जाण्याची शक्यता असल्यामुळे आपण एक तर सरकारला हमी भाव सोयाबीन द्या, नाहीतर जर थांबला तर तुम्हाला साडेपाच ते सहा हजाराचा भाव हमखास मिळू शकतो. पण ज्यांना पैशाची आवश्यकता आहे, खुल्या बाजारात सोयाबीन विकल्याशिवाय गत्यंतर नाही, त्यांनी डिसेंबर महिन्यात पाच हजाराच्या आसपास पन्नास टक्के सोयाबीन विकावं आणि बाकी सोयाबीन या तेजीसाठी रोखून ठेवावं, ज्यामुळे होईल आपला इथं खूप खूप फायदा.
आता भविष्यात देशातील बाजारात मग सोयाबीनचा हा बाजारभाव कसा बरं राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडता यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.